नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा पहिल्यांदा फर्स्ट टाइमच व्हिडिओ जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्री व्हॉट्सअप ग्रुप दोन हजार चोवीससाठी अपडेटसाठी तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच तुम्हाला जर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, आम्ही शंभर विद्यार्थी घेतो, स्टार्टपासून ॲडमिशन होण्यापर्यंत तुमची सर्व प्रोसिजर ही आम्ही करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, कारण तुमच्याकडून काही मिस्टेक होतील असं वाटत असेल तर तुम्ही काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करू शकता. चला तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया की दोन हजार चोवीससाठी M B B S, B M S, B H M S, B S C nursing, B P T H या कोर्ससाठी स्कॉलर स्कॉलरशिप मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे. तर बघा, स्कॉलरशिप मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही. फर्स्ट स्टेप तर अशी आहे की तुमचं ॲडमिशन हे round through, government round through जे काही राऊंड होतात सी ई टी सेलचे, एम सी एस एमचे, या राऊंड थ्रू तुमचं सी ई टी सेलच्या राऊंड थ्रू तुमचं ॲडमिशन व्हायला पाहिजे, बरोबर आहे. कमीत कमी तुम्ही मेरिटच्या बेसवर तुमचं ॲडमिशन व्हायला पाहिजे. फर्स्ट स्टेप, तुमचं management through admission, double A triple C I क्यूमधून admission होत असेल, डीम्ड कॉलेजला ॲडमिशन होत असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही. तुमचा चांगला स्कोर, आता बी एच एम एस जर असेल तर तुम्हाला वन फिफ्टी प्लस स्कोर असेल, तुमचं ॲडमिशन एखाद्या कॉलेजला राऊंड थ्रू झालं असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप ही मिळते. बी एम एस असेल जर तुमचं गव्हर्नमेंट राऊंड थ्रू जर नंबर लागत असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. एम बी बी एस असेल ते राऊंड थ्रू नंबर लागत असेल आणि ते सुद्धा तू ते तुम स्टेट कोट्यामधून जर तुमचा नंबर लागत असेल तर स्कॉ स्कॉलरशिप मिळेल तुम्हाला. ते सुद्धा पंच्याऐंशी पर्सेंटमधून जर लागला तर मिळेल तुम्हाला. पंधरा पर्सेंटमधून महाराष्ट्रात जर लागला किंवा तुमचा याच्या थ्रू आपला I Q through institute कोट्या थ्रू जर नंबर लागला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही. स्कॉलरशिप मिळण्यासाठी तुम्हाला चांगला स्कोअर पाडावा लागेल आणि तुमचं मेरिट थ्रू ॲडमिशन होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला पालकाला माहीत नाही, तेच आमच्याकडे जर काउन्सिलिंग जॉईन केली तर आम्ही तुमचं स्टार्टपासून एंडपर्यंत स्कॉलरशिप मिळण्यापर्यंत काय प्रोसिजर आहे, कसं तुमचं ॲडमिशन होईल, कमीत कमी पॅकेजमध्ये कसं ॲडमिशन होईल, ह्या टोटल ऑल ऑफ गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो आणि सर्व प्रोसिजरसुद्धा आम्ही तुम्हाला करून देतो. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल योग्य तर तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.